चालू करा, विचार करा.
गंजाचे रासायनिक सूत्र.
F E two O three H two O.
नाही,
F E two O three dash H two O.
बरोबर आहे का? चुकलं चुकलं, बरोबर आहे का?
F E two O three dot H two O.
बरोबर आहे.
इंधनाच्या अपूर्ण ज्वलनातून काय मिळते?
नाही, एक मिनिटाचा वेळ आहे.
Carbon monoxide.
बरोबर आहे का? आता तुम्ही विचारा.
संयुजा म्हणजे काय? संयुग तयार करण्यासाठी आयना नाही संयुग तयार करण्यासाठी इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण किंवा भागीदारी करण्याची क्षमता म्हणजे संयुजा होय.
तुम्ही विचारा.
पहिला मानव सदृश्य.
रामापिथिकस. ऊती म्हणजे काय?
पुढचं तुम्हाला चालू जर जोरात बोला, त्यांना काय ऐकू प्रश्न.
पेशीच्या समूहाला ऊती असे म्हणतात.
हसू नका.
विद्युत ऊर्जा प्रवाह आकृती. विद्युत ऊर्जेची प्रवाह आकृती.
येत नसेल तर येत नाही म्हणून सांगा त्याच्यावर.
टर्बाईन फिरवण्यासाठी सुयोग्य ऊर्जा स्रोत टर्बाईन, जनित्र आणि विद्युत ऊर्जा.
चायनीज पदार्थातील वापरले जाणारे तीन सूक्ष्मजीव घटक. Vinegar, soya sauce, monosodium glu glutamate.
तेच सांगितलं.
योगर्ट निर्मितीमध्ये कोणते सूक्ष्मजीव वापरतात?
लक्षात ठेवा बाबा.
लॅक्टोबॅसिलस ब्रुईस थर्माफिलस आणि स्टॅप्टोकॉकस थर्माफिलिस दोन. स्टॅप्टोकॉकस थर्माफिलिस, लॅक्टोबॅसिलस ब्रुईस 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 बरोबर. हम्म. पहिला बुद्धिमान मानव. निअँडरथॉल.
पृथ्वीवरील पान पान पृथ्वीवरील पाण्याने पृष्ठभाग किती टक्के व्याप्त आहे?
सत्तर टक्के नाही, नव्वद टक्के, नव्वद.
एकाहत्तर टक्के.
हम्म. रक्तामध्ये किती टक्के पाणी असते?
सहा टक्के.
नव्वद टक्के.
गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत.
विश्वातील प्रत्येक वस्तू ही अं, इ- दुसऱ्या प्रत्येक वस्तूला आक आकर्षित बलाने अं, अ, विश्वातील प्रत्येक वस्तू ही इतर प्रत्येक वस्तूला एका विशिष्ट ब बलाने आकर्षित करत असते. पुढे हे न्यूटन गुरुत्वीय सिद्धांत आहे.
विश्वातील प्रत्येक वस्तू ही इतर प्रत्येक वस्तूला एका विशिष्ट बलाने आकर्षित करत असते. हे बल एकमेकांना आकर्षित करणाऱ्या वस्तूच्या वस्तुमानाशी व त्याच्या अंतराशी व्यस्तानुपाती असतो. गुणाकाराशी व्यस्तानुपाती असतो.
बरं, आठवते का नाही?
विश्वातील प्रत्येक वस्तू ही इतर इतर प्रत्येक वस्तूला एका ठराविक बलाने आकर्षित करते. हे बल एकमेकांना आकर्षित करणाऱ्या वस्तूच्या वस्तुमानाशी समानुपाती व त्यांच्या अंतराशी व्यस्तानुपाती असतो. अंतराच्या घनाशी व्यस्तानुपाती असतो.
आणखी
डोबे.
हा. हा, हा.
न्यूलँड्सच्या अष्टकाचा नियम.
ऐका रे, प्रश्न ऐका म्हणजे तुम्हाला पाठ करावं. माईकवरचं बटन दाबू नका ना कोणतं, फक्त माईकवर पकडा, बटन दाबून बंद पडतो. काय विचारलं तुम्ही?
न्यूलँड्सच्या अष्टकाचा नियम.
हॉट सीटवर बसणं अवघड आहे. लय अवघड आहे.
पहिल्या व आठव्या मूलद्रव्याचे गुणधर्म हे यामध्ये दिसून येणाऱ्या सारखेपणाला न्यूलँड्सच्या अष्टकाचा नियम असे म्हणतात.
हल्ली घरामध्ये कोणते उपकरण वापरले जाते?
M C B.
लगेच तुमचा विचार, लगेच विचारायचं, वेळ नाही. यांचा प्रश्न झाला लगेच तुम्ही विचारायचं. आता हे विचारणार आहे त्यांना. हं? आणि बाकी त्यांचे प्रश्न ऐका, म्हणजे काही काही आपण तिथून जात नाही त्या प्रश्नापासून, मग आपण त्यांच्यामुळे
स्त्री व पुरुष यांच्यामधील समान ग्रंथी.
पियुषिका ग्रंथी.
तुझं काय
चेडार चीज बनवण्यासाठी किती महिने लागतात?
त्या प्रश्नाचं उत्तर सांगायला पाहिजे ना तुम्ही. तुम्हाला येत नाही तर तुम्ही सांगायचं पाहिजे. स्त्री व पुरुष यांच्यामधील समान ग्रंथी.
सांगितले.
आणि तुम्ही सांगितलं? हा. काय सांगितलं? बरोबर आहे. मला ऐकू आलं नाही. हा, पुढचा प्रश्न.
एक महिना.
तीन ते बारा महिने.
चेडा.
चीज कशापासून निर्माण होते?
प्रश्न हम्म, बऱ्याच जणांना प्रश्न समजला. चीज कशापासून म्हणजे काय म्हणतो तुम्हाला? सूक्ष्मजीव विचार पदार्थ काय सांगायचं?
चीज कशापासून म्हणजे कशाच्या दुधापासून बनवतात?
अच्छा, असं म्हणा.
चीज गाईच्या.
सांगायचं बरं. तिने सांगितलं आता प्रश्न उत्तर अपेक्षा.
गाईच्या.
चुकला प्रश्न सांगितलं.
हा, बदला की मग होता. नाही, तो कोण आहे? फ्लॉप झाला, गेला. इथे विचारा. बरं, लवकर विचारा, वेळ संपत आलेली आहे तुमची.
उत्क्रांती म्हणजे काय?
कोणते?
कोणची?
सजीवांमध्ये सजीवांमध्ये सावकाश सजीवांमध्ये अत्यंत सावकाश होणाऱ्या बदलास उत्क्रांती असे म्हणतात. विशालनाचे सूत्र.
लास्ट क्वेश्चन आहे.
एकच आहे विषय. एम बरोबर एच टू एच टू छेद एच वन.
झालं?
एक सांगितलं.
काय सांग, उत्तर सांगायचं, काय विचारला तुम्ही प्रश्न?
दोन सूत्र सांगा.
ते शॉर्ट एम एम बरोबर एच टू छेद एच वन.
आता उत्तर सांग.
मध्ये.
ए, ते रे,
चौदा पंधरा.
Time is over.